या विश्वातील एकशे ऐंशी कोटी बौद्धांचा सर्वात श्रेष्ठ धम्मस्थळ अर्थात श्रद्धास्थान म्हणजे महाबोधी महाविहार, जो बिहार राज्यात गया जिल्ह्यामध्ये स्थित आहे. सम्राट अशोकाने ऐतिहासिक दृष्ट्या तेवीसशे वर्षापूर्वी भगवान बुद्धांच्या स्मरणार्थ बनवलेले विहार, बुद्धविहार, महाविहार केंद्र सरकार आणि बिहार सरकार यांनी बौद्धांवर मोठा फसवणूक करून, षडयंत्र करून एकोणीसशे एकोणचाळीस एकोणपन्नास ला कायदा पारित करून ते ब्राह्मणाच्या पुरोहित लोकांच्या ताब्यात दिलेले आहेत. त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विरोधात सर्व प्रकारचे कर्मकांड, अनिष्ट रूढी रूढी रीती होत असतात. त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी कल्याण नगर नगरातील लाखो बौद्धांच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आमची मागणी आहे, केंद्र सरकारातील मोदी, नरेंद्र मोदी आणि बिहार राज्यातील नितीश कुमार यांनी लवकरात लवकर बी टी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून आमच्या हक्काचा महाविहार आमच्या सुपूर्द हवाली करावे, आमच्या हाती, बौद्धांच्या हाती द्यावे.